लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
अहिल्यानगर शहरामध्ये कमरेला गावठी कट्टा लावून शहरात दहशत पसरवणाऱ्या सराईत आरोपीला कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याच्याकडून एक गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसं असा एकूण चाळीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. बिरजू राजू जाधव असं ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांना एक व्यक्ती क्लोरा ब्रुस मैदानावर दहशत करत कमरेला गावठी कट्टा लावून फिरतोय अशी खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पथकानं सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतलंय. तर ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णकुमार सेदवाड, रोहिणी दरंदले, दीपक रोहकले, तानाजी पवार, सूरज कदम, सचिन लोळगे, राम हंडाळ, महेश पवार, प्रतिभा नांगरे यांच्या पथकानं केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.